हो. एवढी गर्दी नाही दिसत.
गर्दी कमी झाली असेल.
हो. जाऊ द्या पुढे.
तर मला वाटलं आपल्या गावातले ते काकडे, त्याच्यामुळे त्याच्याकडे वळवले.
राजू बागुल का जाऊ द्या.
हा.
राजू बागुल.
नमस्कार, shiv trekkers पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण नारायणगावमधील नारायणगावमध्ये नारायणगावचे जे तमाशा पंढरी समजली जाते असं ते ठिकाण नारायणगाव, या नारायणगाव ठिकाणी आपण आज आलेलो आहे. गुढीपाडवा आहे आज. जवळ पस्तीस ते चाळीस तमाशेच्या रावट्या, तमाशांच्या ज्या रावट्या असतात ते ह्या ठिकाणी लावलेल्या आहेत. आणि दरवर्षी या ठिकाणी ह्या रावट्या ह्या इथे असतात. आणि खरं तर हे त्या तमाशा मंडळांचे हे बुकिंग ऑफिस आहेत. या ठिकाणी त्यांचे मॅनेजर असतात. प्रत्येक गावकरी ह्या ठिकाणी येऊन या ठिकाणी आपल्या यात्रेच्या दिवशी संध्याकाळी जे मनोरंजनाचा कार्यक्रम असतो तो तमाशा या ठिकाणी बुक केला जातो. तमाशाचं बुकिंग चालतं कसं काय, या ठिकाणी बुकिंग कशा प्रकारे होतं, कोणकोणती लोकं कोणकोणत्या भागातून या ठिकाणी लोकं बुकिंगसाठी येतात ते आपण बघणार आहे. हा एक छोटासा प्रयत्न असणार आहे. मी पहिल्यांदाच हा व्हिडिओ तयार करतोय, त्याच्यामुळे बघूया हा व्हिडिओ कसा होतोय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
हे पुरंदर तालुक्यातून दिवे या गावातून या ठिकाणी आज आमच्या गावची यात्रा दोन तारखेला आहे, त्यासाठी तमाशा ठरवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. लोक कलावंत जगले पाहिजेत या भावनेने आमच्या गावची मीटिंग झाली होती. गावामध्ये दुष्काळी परिस्थिती, आज महाराष्ट्र राज्यामध्ये दोन नंबरचा तालुका आमचा साताऱ्यातला माण खटाव आणि दोन नंबरचा पुरंदर तालुका आमचा त्या ठिकाणी आहे. पण लोक कलावंतची कला सादर करण्यासाठी किंवा लोक कलावंतांना सुद्धा कुठेतरी साधन मिळालं पाहिजे या दृष्टीने आमच्या गावच्या मीटिंगमध्ये ठरलं की बाबा ठीक आहे, आपण या वर्षीसुद्धा यात्रा करू. या भावनेने आम्ही या ठिकाणी या तमाशा ठरवण्यासाठी आलो होतो आणि आम्ही या ठिकाणी काळुबाळु यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ आम्ही ठरवलेला आहे. आज गुढीपाडवा आहे, चांगला सण आहे, त्यानिमित्त इथं सर्वच अनेक गावातले नाही का राज्यातून किंवा जिल्ह्यातून अनेक लोक या ठिकाणी येत असतात आणि या ठिकाणी तमाशा ठरवत असतात. दुष्काळी परिस्थितीमुळं, राजकीय वातावरण असल्यामुळं अनेक जण या ठिकाणी दुष्काळाच्या सावटामुळं आज संकटात आहेत, पण त्याही याच्यातून काही लोक यात्रा करण्याचा निर्णय घेतात. लोककलावंत जगले पाहिजे. लोककला ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, त्या संस्कृती टिकली पाहिजे, जगली पाहिजे, वाचली पाहिजे, यासाठी या ठिकाणी आलो होतो. आणि आम्ही
म्हणजे तमाशा त्यांनी पारंपरिक पद्धतीने करावा, त्यात वगनाट्य असेल, गणगवळण असेल, लावण्यांचा कार्यक्रम असेल, हा सगळा कार्यक्रम आमचा तमाशा ठरताना ठरलेला आहे. तर आम्ही सुपारी एक लाख एकावन्न हजार रुपयाला हा तमाशा ठरवलेला आहे.
या ठिकाणी तुम्ही अजून किती तमाशे बघितले होते?
नाही, आम्ही एक दोन तीन तमाशे बघितले, पण आम्हाला ठीक आहे, आम्हाला ह्या तमाशाचं नाव आहे, काळूबाळूचं नाव आहे, तालुक्यात तालुक्याचं तालुक्यात म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रात नाव आहे, त्याप्रमाणे आम्ही ह्या तमाशाला प्राधान्य दिलं, पहिली गोष्ट.
बोला
चला बोल भैरवनाथाचे, भैरवनाथाचे.
योग्य आम्ही लय काय कमी नाही सांगितलेलं.
सगळ्यात महत्वाचं दुष्काळाचं सावट, वर्गणीचा प्रश्न, गावचा प्रश्न, सगळ्या गोष्टी सगळं पाहावं लागतं.
सगळ्यांना गावातल्यांना विचारात घ्यावं लागते की परत उद्या गाव काय म्हणे.
किती आता किती वेळ चालले?
ते म्हणते दोन च्या पुढेच बोला, आपण एक एक्याऐंशी
एक्याऐंशी म्हणलोय.
आता काय आमच्या इथपर्यंत आले, थोडं जर तुम्ही म्हणले दोन परत सारखा असं नरडे जमून जाईल.
तुम्हाला आहे ना वरून काय बोलायचं?
पण तिथपर्यंत आम्ही
बरं ना ना हो, तुम्ही शेवटचं एकदा बोला, होत असलं तर बघा ना.
बोला काहीतरी.
होतच
आता ती ऐकत नाही म्हणलं काय
नव्वद फायनल करा, आता काय वाढवू नका.
हा, बस बाबा एवढं करा.
आता आता बस.
आता विचार करा गावकऱ्यांचा. पाणी मिळून थंड पाणी
नाही, आता आम्ही योग्य सांगितलं. आम्ही नव्वद
आणि एक हजार रुपये द्या बघा.
नाही
अहो, आता तुम्ही कशाला ब- आता हे करता? नाही, नव्वद योग्य आकडा सांगितलेला आहे, तर काय आता काय लय काय आम्ही कमी नाही सांगितलेला.
भरपूर कमी केले, साठ हजार कमी केले तुमचे.
अहो आम्ही आम्ही वाढवलेत ना.
आम्ही पन्नास वाढवले.
आम्ही चाळीस चढलोय. एक तर सांगताना स- सरपंचांनी लय कमी नव्हते सांगितले, त्यातून दोन
आम्ही चाळीस हजार तुमचा आकडा वाढवलाय, आम्ही तुमचा मान राखला एवढा.
उलट मग वयाच्या मानाने तर मी लय आकडा वाढवला ह्या सगळ्यांपुढं. तसं तसं म- म्हणजे
तुम्हाला नाही अजून दोन लाख एक हजार
नाही नाही, एक नव्वद ला करा.
पंच्याण्णव करून टाका, विषय बंद करून टाका. आता दोनच्या आतून फक्त एक पंच्याण्णव विषय फायनल करून टाका.
आता पंच्याण्णवच्या पुढं काहीच म्हणू नका. आता सरपंच.
ओके.
हा तमाशा सगळा पुरुषांचा आहे, त्यात बाई नाही. आधी सांगतो, नाही पुन्हा म्हणशीला बाई आल्या नाही. असलं ग गचकच असलं काय आपण बोलायचं नाही. पाण्याचा टँकर उभा करायचा, टँकरला कॅन्सल झाला मग गॅप ठेवा नको. आणि परवा जायचं संगमनेर. कार्यक्रमाचं बोलू नका, आवाज किती जोरात आहे माझा, तसा कार्यक्रम आहे माझा. झेंडा फडकला क्रांती.
कारण का गेल्या वर्षी ना आम्हाला झटका बसलाय.
कुणाची तमाशा होता, गाडी गाळात निघत नाही गाडी, गुंग गुंग गुंग.
एक सांगतो तुम्हाला, रात्रीतून एक.
या ठिकाणी आम्ही मलटणगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी इथं आलेलो आहे. हे सर्व यात्रा कमिटी, सर्व ज्येष्ठ माणसे आणि सर्वांसमवेत आम्ही आलेलो आहे. त्या आम्ही आता या अंजली नाशिककर या तमाशासाठी आमची बोलणी चालू होती, ते बोलून बोलणी चालू चालू आहे आज. तमाशा चॉईस करताना आम्ही वगनाट्य, कारण वगनाट्य हे आमच्या इथले वयस्कर मंडळींना वगनाट्य वगनाट्याची आवड आहे, ते तेवढेच बघतात. त्यामुळे आम्ही वगनाट्याकडे खास करून त्यांना विचारलं की आम्हाला वगनाट्य चांगलं हवं आहे.
काही ठिकाणी वगनाट्य किंवा लावणी वगैरे होऊन देत नाही, डायरेक्ट रंगबाजीला सुरुवात होते. त्यावर तुम्ही काय बोला?
ते ते गावं वेगळे असतात, आमचं गाव थोडं वेगळे. आमच्या गावात थोरा मोठ्यांपासून ज्येष्ठ माणसांपासून सर्व सर्वांचा मान पाळला जातो आणि त्या पद्धतीने ना आम्ही सर्व एकमेकाचा विचार करून त्या पद्धतीने आम्ही यात्रेचं नियोजन करत असतो.
तुम्ही कलाकाराकडे लक्ष देता का कलाकाराच्या कलेकडे लक्ष देता?
आम्ही कलाकाराच्या कलेकडे लक्ष देतो,
कलाकार महत्वाचा, कला महत्वाची?
कला महत्त्वाची आहे.
नमस्ते, मी गोरख कोपनर, मलटण उपसरपंच. आम्ही आज नारायणगाव या ठिकाणी आलेलो आहे. आमच्या अक्षय तृतीयाला यात्रा असते, त्या यात्रेनिमित्त आम्ही कार्यक्रम भरवण्यासाठी इथं आलेलो आहे. जी आता तरुण पिढीला जी आव आवश्यकता आहे अशा पद्धतीने ही कार्यक्रम करतात आणि जे वयस्कर लोकांसाठी जी पाहिजे वग म्हणा किंवा एखादं नाट्य म्हणा, या सगळ्या गोष्टी त्याच्यात ते पूर्णपणे ते त्यात उल्लेख करतात आणि कार्यक्रमाची शोभा असं वाढवण्यासाठी त्यांचा ते कार्यक्रम जसा भारी होईल असा ते प्रयत्न करतात, जेणेकरून गावकरी मंडळी पण खुश होतील. या सगळ्या गोष्टीवरती त्यांचं पूर्णपणे लक्ष राहतं.
आमच्या गावामध्ये लावण्या आणि वग या दोन्ही गोष्टी होत्यात, कारण वयस्कर माणसं पण भरपूर आहेत आणि तरुण पिढी पण आहेत. पण त्या तरुण पिढीचा आणि वयस्कर माणसाचा ताळमेळ घालून जेणेकरून दोन्ही लो ह्यांना कसं सहकार्य करता येईल ह्या गोष्टी आम्ही पूर्णपणे त्याच्याकडे लक्ष राहतं.
सर्वप्रथमतः गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी नारायणगावमध्ये विठाबाई तमाशा पंढरीमध्ये आजूबाजूच्या तालुक्यांमध्ये किंवा जिल्ह्यांमध्ये ज्या काही गुढीपाडव्याच्या निमित्ताने बैठका होतात आणि त्या बैठका झाल्यानंतर यात्रेच्या निमित्ताने तमाशा ठरवण्यासाठी या ठिकाणी सकाळपासून चांगल्या प्रकारची गर्दी या ठिकाणी झालेली आहे आणि त्या या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना पाहावयास देखील मिळत आहे. खऱ्या अर्थानं आज प्रत्येक तमाशा फडामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे, कारण त-, प्रत्येक तमाशा फडमालकाला एक पाच सहा आठ नऊ दहा इथपर्यंत आज सुपाऱ्या मिळालेल्या असल्यामुळं सगळीकडं एक आनंदाचं वातावरण आहे. परंतु यावर्षी आचारसंहिता असल्यामुळं नाही म्हटलं तरी त्याचा फटका तमाशा फडांना या ठिकाणी पडत असल्यामुळं आचारसंहितेचं फार मोठं संकट या ठिकाणी तमाशा फडमालकांवरती आलेलं आहे. परंतु त्याला सामोरे जात या ठिकाणी तमाशा फडमालक आज या ठिकाणी आपली तमाशाची विक्री या ठिकाणी करताना दिसत आहेत. खऱ्या अर्थानं आम्ही दत्ता महाडिक पुणेकर लोकनाट्य तमाशा मंडळाचं बुकिंग करत असताना आमची जवळजवळ आज सहा तारखांचं बुकिंग आत्तापर्यंत या ठिकाणी झालेलं आहे आणि इथून पाठीमागच्या काळामध्ये बावीस तारखांचं बुकिंग या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे जवळजवळ आमचे या सीझनच्या चैत्र सीझनच्या सव्वीस सत्तावीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान या ठिकाणी तारखा विकल्या गेलेल्या आहेत. अशा प्रकारचं या ठिकाणी आजचा माहोल आहे. अतिशय गुढीपाडव्याच्या वातावरणामध्ये, गुढीपाडव्याच्या ह्या नवीन वर्षाच्या वातावरणामध्ये एक आनंदाचा माहोल या ठिकाणी खऱ्या अर्थानं जमा झालेला आहे. ज्यावेळेस तमाशा ठरवायला लोक येतात, पूर्वीच्या काळचे लोकांची जी काही मागणी होती ती वेगळी होती आणि आत्ताच्या काळातील मागणी ही वेगळी आहे. पूर्वी लोक आल्यानंतर वगनाट्य कोणतं करणार, काय करणार याबद्दल ते माहिती घ्यायची, परंतु आता मुली किती आहेत इथून या ठिकाणी सुरुवात होती. वगनाट्याचं वगैरे कुणी काही विचारत नाही, सगळ्यांना ज्याची त्याची फक्त तमाशामध्ये लेडीज किती आहेत आणि त्या कशा आहेत यावर जास्त भर असतो त्यांचा.
तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणाहून आलेलो आहोत.
हम्म
तसं पाहिलं तर तमाशा ही एक जिवंत लोककला आहे.
हम्म
आज मराठी नवीन वर्षाच्या गुढीपाडव्यानिमित्त आमचा एक गावाचा नियम आहे की पाडव्यालाच तुम्ही तमाशा ठरवणं बंधनकारक असतं. या तमाशा पंढरीमध्ये आल्यानंतर ही लोककला जिवंत राहिली पाहिजे. आता ती ऱ्हास होत चाललेली आहे एकीकडं आणि ती जिवंत ठेवण्यासाठी आणि लोकांचं मनोरंजनाचं एक उत्तम साधन आहे, ते जिवंत राहण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
हम्म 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 बरोबर.
मनोरंजन होतं, यात्रा होते आणि हसत खेळत एक वर्षाचा एक दिवस संपूर्ण गाव आनंदात उत्साहात साजरा करतात. तसं आमच्या मढेवडगावची ग्रामपंचायतची स्थापना एकोणीसशे बावन्न पासून झाली आणि त्याच्या अगोदरपासून ही लोककला, पूर्वी हा तमाशा भाकरीवरती असायचा, म्हणजे पोटाची उपजीविका साधण्यासाठी.
हम्म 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 उपजीविका, ओके.
त्यानंतर जसजसं काळ बदलत गेला तसतसं त्याच्यामध्ये सुधारणा होत गेल्या, पैसा
हम्म हम्म
वाढत गेला आणि कलावंत जगला पाहिजे, त्याची येणारी पिढी जगली पाहिजे, त्यांचे शिक्षण झाले पाहिजे, त्या दृष्टीनं त्यांची येणारी बिदागी वाढत गेली.
हम्म. बरोबर. हम्म.
तसं पाहिलं तर आज
हम्म.
टी व्ही चॅनल, इलेक्ट्रॉनिक मीडियानं खरा समाज बिघडवलेला आहे.
हम्म.
तमाशा कलावंतांनी ती कला जिवंत ठेवलेली आहे.
हम्म.
खरं संस्कृतीचं जर रास कुणी केला असेल तर तो बाय पाश्चात्य संस्कृतीने केलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तमाशा हा महाराष्ट्राची लोककला आहे आणि महाराष्ट्र हा महाराष्ट्राची खरी ओळख आहे आणि ती वाईट असू शकत नाही.
बरोबर, महाराष्ट्राची ओळख आहे. बरोबर.
त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वाईट आहे. मी म्हणतो राजकारणाचा जो तमाशा आहे तो याच्यापेक्षाही भयंकर आहे, म्हणजे वाईट आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आता आपण तुम्ही पाहताय उघड्या डोळ्यानं, तर तमाशा म्हणजे तमाशाला जर ही लाजवील असं राजकारणाची सध्याची परिस्थिती आहे.
हम्म. हम्म.
यंदाचं साल अ, फारसं अवघड गेलं, थोडंसं दुष्काळचा फटका आणि त्यातले त्यात आचारसंहिता लागू झाली.
हम्म. हम्म.
नेमकं आता धंद्याचा मोसम आणि आचारसंहिता लागू झाली, परमिशन जास्त भेटत नाही आहे.
हम्म. हम्म, हम्म.
मग थोडीशी गाव गावकरी मंडळी बी नाराज असल्यामुळं थोडंसं धंद्याला आम्हाला फटका बसला यावर्षी.
हां, हां.
नाही, गावकरी तर आम्हाला भरपूर प्रेम देतात, पण गावात चार दोन असतात, त्यांच्यामुळे जे गावाचं नाव बदनाम होतं.
हम्म.
बाकी गावकरी आम्हाला जे आम्हाला बुक करायसाठी येतात ते भरपूर आम्हाला प्रेम देतात.